आई, आता हे शेण घेऊन फेकून झालं माया. हो, आता बकऱ्या गिकऱ्याही थोडंसं आता तिकडे बांधायच्या राहिल्या. बकऱ्या आता 5 एक मिनिटात तिकडे बांधून देतो. चाराही घेऊन येतो ना, झालं मग. हां, मग काही राहिलं नाही बा दुसरं. बनवून तू फटाफट स्वयंपाक पाणी बनव, डब्बा गिब्बा बनवून जातो मग कामाले. कामाले 9 वाजता जावं लागते नाही कामाले.
असं करू लागत जा बा कामं. हां, असे थोडेसे आता घरी आता एकटीची एकटी कामं करत राहतो तर थोडेसे करू लागत जा, नाही तर सारेचे सारे कामं मायाच मागं पाहता, एवढेचे एवढे कामं मलेच करा लागते. हां, थोडंसं करू लागलं तर कसं आहे तेवढंच चांगलं वाटते. हां, करू लागत जा असा रोज सकाळी हे बाहेरचे कामं जे आहे अंगणातले करून घेत जा पूर्ण.
नाही, आता वेळ लागला म्हणजे करूच लागतो नाही तुले. वेळ राहिला माझ्याजवळ तर करूच लागतो. हां, आता काही समजा जर एखाद्या डाव लवकर कामाला जायचं राहिलं तेव्हा कुठं टाईम भेटतो हो मग आई, तू सांग बरं. आता हाय वेळ म्हणून करायला लावलं बा, करून घेतला तर तेवढं काम.
बरं ठीक आहे, चला चांगलं केलं, तेवढंच माझं काम हलकं केलं. आणि मी काय म्हणतो, अनुपमाले की फोन लावला होता काय त्या? हां, अनुपमा संग की काही बोलला, काही येते काय येते? हां, आता हप्ताभर झाला, एक हप्ता झाला ना आता अनुपमाले जाऊन, काही येते काय येते फोन लावून विचार. हां, राहते 1-2 महिना पूर्ण उन्हाळभर आता तिकडेच राहते का काय, आता काय किती रस खाते तर. हां, झालं झालं असं ना म्हणा आता पाहून पाहून. हां, एवढे दिवस पाहून पण करा लागते काय आता सोमवारीनं. हां, इकडे सासूरवाडी तर किती सारे कामं पडले राहते, इकडले कामं तसेच राहते ना. लावून पाय फोन, काय म्हणते तर. मन भरलं का नाही भरलं तर.
आता सध्या एवढ्यात काही फोन लावला नाही आई मी. परवा लावला होता फोन अनुपमाले. परवा बोलणं झालं. म्हणे तिची ते लहान बहीण आली म्हणे खैरगाववाली. हां, तर ते आली म्हणे मुक्कामी, तर आता 1-2 दिवस आहे म्हणे ते, मग पाहतो म्हणे बुवा. हां, आणि मग मामी जे बोलल्या अनुपमाची आई म्हणे तुम्ही बी या म्हणे. हां, आणि इनबाईले म्हणजे तुले बी बोलावलं, या म्हणे तुम्ही बा हप्ताभर तुम्ही राहायचा म्हणे, अशा म्हणे त्या फोनवर. हो, काही येता म्हणे. मी म्हटलं आता सध्या चालू आहे बा म्हटलं माझे कामं. हां, आता 1-2 हप्ता तर मला काही पुरसत आहे नाही म्हटलं, पण तरी वेळ जर भेटला तर येऊन जाईन म्हटलं मधात. हां, मग वेळ जर भेटला तर मारन म्हटलं चक्कर. आणि राहिला विषय तू या तर मी सांगितलं आईची म्हटलं तब्येत बरोबर नाही आहे. त्याचा आता पाय मुचकलाय म्हटलं, त्याच्यानं काही त्याला आता इकडे तिकडे घुमणं फिरणं काही जमत नाही. हां, मग वाक्य होते ना चाला गेलाले, म्हणून पाहतो म्हटलं तसं ह्या हप्त्यात बऱ्याच जर टाईम भेटला तर येईन म्हटलं, तसं फोनच लावतो म्हटलं मी अनुपमाले.
बरं केलं रे, बरं केलं तसं सांगितलं तर. हां, आणि तसंही आता जाच लागते म्हणा, आता एवढ्यानं बोलावून राहिले आपल्याला तर आता तेवढा मान तर ठेवाच लागेल त्याचा.
पाहू ना मग तसं चाललो जाऊ. मग कामाची की सुट्टी राहिली तर एखाद्या दिवस जाऊन येऊन जाऊ लेकाले, काय आहे त्याच्यात.
मी काय म्हणतो, ते तुला सुट्टी भेटन तवा सुट्टी भेटन, हां तवा जाऊ तवा जाऊ लेकाले. पण आता अनुपमाले फोन लाव, कितीक दिवस राहतं म्हणा बाई, कितीक दिवस राहतं म्हणा, लय वाकी होऊन राहिले म्हणा इकडे. हां, लाव बरं फोन तिले.
मी कालच बोललो आई, आता रोज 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 काय एकच एक एकच एक गोष्ट विचारू का मी तिला? हां, काय म्हणून ते मला पाय बा म्हणून. आता गेली म्हणून एवढ्या दिवशी माहेरी तर तिथेही मला सुखानं राहू नाही देऊन राहिले म्हणून. हां, रोज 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 फोन करून विचारून राहिले, बोलावून राहिले, काही येतो काही येतो. हां, तू बोललो बा मग.
बरं लाव लाव, तू फोन लावून दे मला, मी बोलतो अनुपमा संग.
हा ठीक आहे, थांब लावून देतो तुला.
हॅलो बाई, अनुपमा होय काय?
हो मामीजी, बोला ना बोला. नमस्कार मामीजी.
कशी आहे बेटा?
चांगली आहे ना मामीजी, चांगली आहे ना. तुमचा की पाय बरा आहे आता? हा, मागं पडल्या होत्या तेव्हा लय लचकला होता ना, दुखणं लय होती पायात. आता बरं आहे का पाय पहिल्यापेक्षा, का आताही तसाच आहे, दुखते?
नाही नाही, आता लय आराम आहे म्हणा बाई, आता पायाला लय आराम आहे. आता चालू देते, थोडासा घुमू देते. हां, सारे कामधंदे आता थोडेसे व्यवस्थित करता येऊन राहिले पायाच्या. नाही तर तो पाय निरा असा एकाच ठिकाणी जकडल्या जकडल्यासारखाच राही. थोडंसं इकडे तिकडे घुमलं, थोडीशी चाल झाली, घरातून सपरीत गेलं, सपरीतून घरात आलं तर तेवढ्यासाठी दुखून येतो पाय. आता व्यवस्थित चालता येते, फिरता येते. हां, सगळं आता थोडंसं व्यवस्थित चालू आहे पहिल्यापेक्षा. आता पायाला आराम आहे बेटा, आता काही नाही आहे पायाला, आता आराम आहे. हो, मस्त आता त्याला शेकसाक करणं चालू आहे ना, निंबाच्या पाल्यानं, आवरीच्या पाल्यानं. हां, आणि दवाखान्यातल्या गोळे आहे, तर गोळ्या घेणं चालू आहे बरोबर टाईम टू टाईम, आणि शेका नाही चालू आहे त्याला. त्याच्यानं आता पाय थोडासा जाग्यावर आहे.
हो मामीजी, ते औषध पाणी थोडंसं टायमावर घेत जा, त्यानंच पाय जरासा तुमचा लवकर जागेवर येईल, नाही तर लवकर लवकर बसायचा नाही होय पाय. हा हा, तर थोडंसं द्या मामीजी, लक्ष द्या थोडंसं. आणखी सांगा, बाकी कसं म्हणता?
बाकी काही नाही, बाकी मजेत आहे बा. तू सांग. आता आली होती, लय दिवसाची आठवण आली. आता तू गेली त्या आईच्या घरी, तर तुला तर काही आता सासूची आठवण नाही येत ना काही नाही. हां, एक फोन नाही लावून पाहिला जाऊन आता हप्ताभर झाला का बा माझ्या सासूचा पाय लचकला होता तर विचारू दे. हां, पाय बसला का नाही बसला, गोळ्या घेतल्या का नाही घेतल्या टायमावर. हां, काही काळजीच नाही तुला तर. गेली तर मस्त तिकडेच रमून गेली. हां, एक फोन नाही ना काही नाही, विचारपूस नाही ना काही नाही. मी वाटच पाहून राहिली बाबा त्या फोनची. आता मला काही हे फोनाने घेणं समजत नाही, कायचे अँड्रॉइड फोन होय हे. हां, समजले असते तर मीच लावला असता फोन. मग आता ह्या घरी राहिला तेव्हा मला फोन लावायला भेटते, बाकी नाही राहिला तर मग तेव्हा राहा मग आठवण करत. हां, आणि बाकी फोनही राहिला घरी तरी मला लावता नाही येत ना ह्या मोबाईलमध्ये, कुठं काय बटणं नाही दिसत ना काही नाही, काही समजत नाही ना काही नाही. आता ह्या लावून देते तेव्हा कुठं बा बोलणं होते. हं? म्हणून मी म्हटलं ताई काही आठवण आली नाही तर लावून पहा म्हटलं आता तुला फोन, तू तर तशी काही आठवण करत नाही आता.
मामीजी, आता लई दिवसाची पोरा फोन लावायची इच्छा होतीच. हा, पण आता कसं आहे, आता इकडे आला तर इकडे तिकडला पाहुणा बोलावते, तिकडे बोलावते, इकडे नाश्त्याला बोलावते, तिकडे नाश्त्याला बोलावते, याच्यातच थकून गेली मी. हा, त्याच्यानं मग फोन लावायचं बोलून गेली. आणि एक दोनदा यायच्या संग बोलणं झालं तर यायला विचारली होती म्या, मामीजीची तब्येत कशी आहे, तर सांगत होते तब्येत की बरी आहे म्हणे, आता आता सगळं व्यवस्थित आहे म्हणे. हा, म्हणून काही मग म्या तुम्हाला फोन लावला नाही मामीजी.
आणखी ताई आईची तब्येत की कशी आहे?
आईची तब्येत चांगली आहे ना मामी, आईची तब्येत चांगली आहे. हा, मस्त कामं करते, मस्त राहते. हा, आईची तब्येत तशी पहिल्यापासूनच टनाटनच राहते.
कोणाचा फोन आहे बाई अनुपमा? हां, कोणाचा फोन आहे?
माया मामीजीचा फोन आहे ना आई, मामीजीचा फोन आहे ना याच्या आईचा. आज आला फोन त्याचा, विचारून राहिले तर कशी काय तब्येत पाणी आहे तर.
हो, चांगले आहे, चांगले आहे, चांगले आहे म्हणा. सगळे सगळे मस्त चांगले तंदुरुस्त आहे. हो, तुम्ही सांगा म्हणा तुमची तब्येत कशी आहे तर. बाई अनुपमा, मी म्हणतो ते की बा काही येतं आता तू इकडे. हां, आता 10-12 दिवस झाले बाई तुला आता माहेरी जाऊन. हां, इकडे आता सारं कामाचं तारांगण होऊन राहिलं, याची अलग घाई त्याची अलग घाई, एक तर माझ्या पायाकून जमत नाही. हां, आणि जास्त कामं झाले तर मला तर तापच येते. हां, आता वयमानानुसार होत नाही ना बाई कामं. आता तूच सांग बरं. हां, मी म्हटलं आता किती दिवस आहे बा अजून, काही राहतं काय राहतं. हां, येत नाही का बा, त्यासाठी फोन केला म्या. आता लय दिवस झाले ना हो बाई, आता 10-12 दिवस झाले ना आता तुला जाऊन. हा म्हटलं आता झालं असं बा पाहून पण ते ये बा, असं असं अशी म्हणतो ती मी. हा बाकी काही नाही, फक्त कसं आहे याच्या कामाचा लय वाखावून राहिला हो. हा सकाळी जाते 8:30-9 वाजता आणि एवढ्या सकाळी आता काही माझ्याकडून सगळे कामं होत नाही. हा हे कामं करावं का ते कामं करावं असा जीव होते. हा म्हणून पिसार पासार जीव होते, म्हणून म्हणू का बा येऊन जा आता झालं असं पाहून पण तो.
येतो ना मामीजी, येतो ना. आता हप्ताभर राहतो म्हणत होती. हा आता तसं आता 15-20 दिवस राहायची इच्छा होती, पण आता तुमची तब्येत पाणी काही बराबर आहे नाही, त्याच्यानं म्हटलं काय राहावं आता जास्त दिवस. हा म्हणून आता एक हप्ता झाला म्हणून म्हणू का बा हप्ताभर राहतो अजून आणि येऊन गेली असती मग. हं? त्याच्यासाठी आई म्हणत होती का बा तुम्ही या, तुम्ही राहा 2-3 दिवस. हा मस्त रसाचा पाहुणचार करतो म्हणे आई. हा तर तुम्ही नाही आल्या.
अहो आता या पाया गियाकून कुठं जमते हो, पाया गियाकून कुठं जमते तूच सांग बरं. हा आता एकट्या पायाकून लंगडं लंगडं घोडं कुठं कुठं चालन, जास्त चाल झाली का तिकडून पाय अकडून जाते असं आहे ते. म्हणून सध्या मी म्हटलं बा आता कुठंच नाही घुमत, जोपर्यंत आता पाय बरा नाही हो तोपर्यंत कुठंच नाही जात. येईन म्हणा आता ह्या म्हणे तसा ह्या हप्त्यात जर आपल्याला वेळ भेटला, एखाद्या दिवस जर सुट्टी राहिली तर चाललो जाऊ म्हणे दिवसाभरासाठी.
हो येऊन जाता ना मामीजी, येऊन जाता ना. हा तसे आता लय दिवस झाले तुम्ही बी आल्या नाही माझ्या घरी. हा इकडे आई बाबा लय वाट पाहून राहिले तुमचे. हा रोज रोज गोष्टी झाल्या म्हणे, इनबाई लय दिवस झाल्या म्हणे आल्या नाही म्हणे. हा तर त्याच्यानं या मग एखाद्या डाव मस्त. हा एखाद्या डाव राहिला तर ह्याच वेळेस येऊन जा, मग लागेल तर संग मग चाललो जाऊ आपण.
हो ना बाई, पाहतो ना आता ह्या काय म्हणते तर, काही आणते ना काही नाही. आता आता याच्या हाती आहे बा अन्न, आपल्याला आता काही त्या गाडी घोडा काही चालवणं होत नाही. हा ना तर ते एवढ्या टंगत टंगत 1-2 किलोमीटर बस स्टँडवर जा, तिथून गाडी पकडा, हा मग तिथं उतरा आणि तिथून पैदल पैदल घरपर्यंत चाला, ते काही जमत नाही आता. हा आता आता ह्या आनंद त्या दिवशी होईन आता, हो आता ह्या काही आणते तर.
हो मामीजी पाहिजा मग तसं यायले म्हणा चला म्हणा, लय दिवस झाले म्हणा कुठं घुमा फिरायला नाही गेलो, तर येऊन जा मस्त 1-2 दिवस राहून मग लागेल तर संग मग आपण घरी जाऊ.
हो हो पाहतो बा आता काय म्हणते ह्या तर, काही आणते ना काही नाही तर आता याच्या हाती आहे आता ह्या आनंद त्या दिवशी. आणि ये बाई तू थोडीशी लवकर कर पाहून पण बाई. हा इकडे साऱ्या घराचं तारंगण होऊन राहिलं बा, सारे कामं गिमं पडून राहिले, एक काम नाही सुधरून राहिलं बाई ते.
ठीक आहे ना मामीजी.
ठेवतो मग बाई, घे काळजी त्या तब्येतीची.
हो मामीजी ठेवा ठेवा, तुम्ही घ्या काळजी.
हो हो.
काय म्हणते बाई अनुपमा? हा काही येतो म्हणते, किती दिवस करतो म्हणते अजून पाहून पाहून पण ते.
हप्ताक भर राहतो म्हणते बा अजून, हप्ताक भर राहतो म्हणते. हा अजून कितीक दिवस राहते ना कितीक दिवस नाही तर सारं कामाचं तारांगण होऊन राहिलं ना इकडे. हा सारेचे सारे कामं एकटीलेच करा लागून राहिले, इकडे धावा तिकडे धावा, पकरा सोडबान करा, हा शेण फेका, घरातले कामं करा, डब्बे टायमावर बांधा, हा कपडे लत्ते धुणे भांडे. हा आता एवढे आता दिवसभराचे कामं सारेचे सारे एकटीले करा लागून राहिले. हा न सून जाऊन बसली बा तिकडे माहेरी, काही येतं काही येतं म्हणतो तर अजून वेळ आहे म्हणते, अजून एखादा हप्ता अजून राहतोच म्हणते, कितीक दिवस राहते ना कितीक दिवस नाही तर.
राहू दे आई, आता हप्ताभराची इच्छा आहे तर राहू दे. आता तशी आता लई दिवस झाले ना कुठं घुमा फिरायला नाही गेली ते, राहू दे हप्ताभर. हा आपणही चाललो जाऊ हप्त्याभरानं, मग लागन तर एखादी रात्र थांबून मग येऊन जाऊ.
पाय बा थोडीशी लवकर सुट्टी काढ, लवकर सुट्टी काढ ना चाल.
हो हो आई, पाहतो ना मी माझ्या कामाचा हिशोब पाहतो आणि एखाद्या दिवशी भेटली सुट्टी का चाललोच जाऊ आपण.
असं राहते मग आई सासवायचं. हा, एवढे कामधंदे आपण जेव्हा घरी करावं तेव्हा यायला समजत नाही. हा, तेव्हा सुनीलच म्हणते एवढ्या वेळपर्यंत हे कामं राहते काय, मग काय करत होती, मग आरामच करायला पाहिजे आणि मोबाईलमध्ये सिरियलच पाहत राहतं. हा, आता स्वतः कामं करते तेव्हा कसं समजते यायले? हा, तेव्हा समजते ना का लय कामं राहते म्हणून घरात. आता कशी म्हणून राहिली माझी सासू, काही येतो बाई, काही येतो बाई. हा, नाही तर घरी राहिली तर मग हे काम असं काऊन केलं, ते काम तसं काऊन केलं. हा, मग हे एवढाच वेळ काऊन झाला, मग हे भांडे इथंच काऊन ठेवले, अशी न तशी मार माया डोक्षा मागा चिडचिड चिडचिड लावत होती. हा, आणि आता आली आता 8-15 दिवसासाठी इकडे. आता आता दिसून राहिले का नाही तेव्हा, आता समजायला येऊन राहिलं ना, सून राहते तेव्हाच कामं होते म्हणून घरात. हा, नाही तर एक काम तर करणं नाही होत, इच्छा तिथं तर भांडे हलवणं होत नाही, सारेचे सारे कामं मला करा लागते. आता आता मी नाही जात ना अजून, आता हप्ताभर सांगितलं ना, 15 दिवस अजून जातच नाही, करू दे कामं किती करते तर. हो ना, तिथं होती तेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा येवल्या ठेवल्या टोकतच राही. हा, 9 वाजून गेले, 9:30 वाजून गेले, अजून स्वयंपाक नाही झाला, हे नाही झालं ते नाही झालं. आमच्या वक्ती आम्ही 6 वाजता उठो. हा, 6 वाजता अंधारा अंधारात सडा सडा सारवण करू. आणि आजकालच्या सुना 8 वाजता उठते, 9 वाजता उठते, नवरे उपाशी जाते, तापाशी जाते, फालतू मला टोमणे मारत होती. कर ना म्हणा आता कामं.
तसं नाही राहतो बाई, तसं किसं नाही राहत म्हणा. आता म्हातारा जीव आहे, आता केले ना द्यायना आता पहिलेपासून कामं. आता सून घेऊन आली तर आता कसं आहे, आता नसन द्यायची इच्छा कामं करायची. हा, पण पहिले केले नाही का कामं द्यायना, तूच विचार कर बरं. हा, आता म्हातारा खोडा आहे त्याच्या, आता तब्येत पाणी बरोबर राहत नाही, एक तर ते पायानं थोडेसे हे झाले होते फ्रॅक्चर. हा, त्याच्यातच किती दुखापत झाली द्यायले. हं? मग आता कामं जीवावरच येते म्हातारपणात बाई. आता हे म्हातारपणात आता सुना सुना काम नाही करान तर कोण कोण करन आता? हा, काय आता सासवायला करायला लावता बापा कामं?
तू काही साईड नको घेऊ आई माझ्या सासूची, तशीच आहे ते. घरी राहिली तर नीरा माया मागं टेंग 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 लावत होती, हे कामं असेच आहे तसेच आहे, ठमकन इचकं कर म्हणा आता.
जाऊ दे ते. काही काही येते म्हणते जवाई बुवा आणि इनबाई. हा, काही येतो म्हणते जवाई बुवा. हा, आता हप्त्याभरापासून बोलावून राहिली त्याच्या आंब्याच्या रसाले आणि शेवड्याले. या ना म्हणा लवकर. हा, राहा म्हणा इकडे हप्ताभर, निरा कामं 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 कामच करत राहता म्हणा.
येतो म्हणते आई, आता नवीन नवीन ठेका घेतला त्यानं म्हणून काही सध्या येऊन नाही राहिले, थोडीशी एखादा दिवस फुरसत काढून येतो म्हणते.
बरं बरं, ठीक आहे म्हणा.
तर सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.